आज नागपूर अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी सुद्धा भाजपाने शेतकऱ्यांच्या नावाखाली राजकारण करण्याचा मुद्दा सुरू करून सभागृहामध्ये जणू काही देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांसाठी काही करताय ते भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुर्दैव असं आहे की मागचं भाजपचं सरकार जाऊन जेमतेम 15 ते 20 दिवस उलटून गेले असताना आज तत्कालीन मुख्यमंत्री त्यावेळेसचे आज येऊन घोषणा देत आहेत की शेतकऱ्यांना मोबदला कर्जमाफी वगैरे दिली पाहिजे, 25,000 रुपये दिले पाहिजे, अशा स्वरूपाच्या एकंदरीत घोषणा आज भाजपाच्या वतीने सभागृहामध्ये केल्या जात आहे. मला त्यांना आठवण करून द्यायची आहे की भाजपाने कर्जमाफीची घोषणा करून 3 वर्ष उलटून गेली. 34,000 कोटीची 89 लाख लोकांना होणारी कर्जमाफी अद्यापही लोकांना, शेतकऱ्यांना मिळालेली नाही. बोंडअळीचे पैसे अद्यापही लोकांना मिळालेले नाही. त्याचबरोबर पीक विम्याचेही पैसे लोकांना अद्यापही अनेक ठिकाणी मिळालेले नाही. म्हणजे मागच्या भाजप सरकारच्या केवळ पोकळ घोषणा या मागच्या कालावधीमध्ये झाल्या असताना आज त्यांनीच येऊन सभागृहामध्ये गोंधळ घालून जणू काही हे शेतकऱ्यांचे कैवारी हे दाखवण्याचा दुर्दैवी प्रयत्न आज त्या ठिकाणी होतो आहे. आणि त्यामुळे त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाहीये सभागृहामध्ये गोंधळ घालण्याचा. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून दाखवण्याचा प्रयत्न आज दुर्दैवाने होत आहे, त्यांनी मागच्या त्यांच्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या गोष्टीची घोषणा केली ती प्रत्यक्षात कुठेही साकार झाली नाही किंवा प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्यांनी स्वतः आवर्त घेतलं पाहिजे. या महाविकास आघाडीचं पहिलंच अधिवेशन आहे. मुख्यमंत्री त्या कामाला त्यांनी मुख्यमंत्र्यांची कमिटमेंट आहे की शेतकऱ्यांना त्यांनी जे काही आश्वासन दिलं, दौरे त्यांनी मध्यंतरी केले, नुकसान जे पावसामुळे झालं तेही त्यांनी पाहणी केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी सगळ्या कामकाजाला सुरुवात केली. अर्थमंत्र्यांनी सुद्धा या बाबतीत लक्ष घातलेलं आहे. फक्त काहीतरी घडतंय आणि म्हणून क्रेडिट घ्यायच्या दृष्टिकोनातून आम्ही काहीतरी करून आणतो हे दाखवण्याचा प्रयत्न तो दुर्दैवाने भाजप करत आहे. हा केवळ राजकारणाचा भाग आहे हे मला मुद्दाम सांगायचं आहे.
हिंदी.